टाकवडे कन्या व कुमार विद्या मंदिरच्या वतीनं वारकरी दिंडी सोहळा. कन्या व कुमार विद्या मंदिर टाकवडे या शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त पायी वारकरी दिंडी सोहळा हा उपक्रम साजरा करण्यात आला. यामध्ये शाळेतील मुलामुलींनी वारकरी वेशभूषा करून हातामध्ये टाळ व मृदुंग, तुळस, भगवे ध्वज घेऊन गावातून दिंडी काढण्यात आली.
दरम्यान गावातून काढलेल्या दिंडीत चौका चौकामध्ये विविध मुलींनी वेगवेगळे अभंग सादर केले. गावातील लोकांनी अतिशय उत्साहानं पालखीचं पाणी घालून व पूजन करून स्वागत केलं. तसंच विठ्ठल मंदिराचं दर्शन घेण्यात आलं. फेरीमध्ये अभंगाचे तालावर मुलींनी नृत्य सादर केलं. मुलींनी फुगडी खेळून आनंद घेतला. सर्व मुलामुलींच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण खुलून दिसत होतं. कुमार शाळेचे मुख्याध्यापक अरुण कदम, कन्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापिका रेखा पाटील तसेच दोन्ही शाळातील सर्व शिक्षक शिक्षिका यांनी कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन करून हा कार्यक्रम छान साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.